नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 2 सप्टेंबरला आहे पिठोरी अमावस्या. या दिवशी तुम्हाला एक उपाय करायचा आहे आणि हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील कोणतंही संकट असू द्या ते नष्ट होईल. पितृदोष असेल तर हा पितृदोष देखील दूर होण्यास मदत होईल. तसेच दारिद्र्यता, आर्थिक संकट असेल तर हा देखील दूर होण्यास मदत होईल. तर बघा, श्रावण अमावस्या जी सुरू होणार आहे ती श्रावण अमावस्या याला आपण काय म्हणतो तर पिठोरी अमावस्या म्हणतो. आणि या दिवशी बैलपोळा देखील आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये हा बैलपोळा सण खूप भक्तिभावाने साजरा केला जातो, खूप मोठ्या जल्लोषाने साजरा केला जातो. घरोघरी पाची पक्वानाचे जेवण तयार केले जाते. आणि ही जी पिठोरी अमावस्या जी आहे हिला मातृदिन देखील म्हटलं जातं. ही जी अमावस्या आहे पिठोरी अमावस्या, ही 2 सप्टेंबरला पहाटे 5:21 सकाळी सुरू होणार आहे आणि ही अमावस्या 3 सप्टेंबरला सकाळी 7:24 असणार आहे. आणि प्रत्येक आई आपल्या मुलासाठी किंवा मुलांचे रक्षण होण्यासाठी ही पिठोरी अमावस्येचं व्रत करते. तसेच जे जोडपे असतात, ज्या स्त्रिया असतात ज्यांना मूलबाळ होत नाही, संतानप्राप्ती होत नाही, त्या तर हे व्रत आवर्जून करतात. प्रथम हे जे व्रत आहे पिठोरी अमावस्येचे, तर याची माहिती माता पार्वतीने दिली आहे असं मानण्यात आलेलं आहे. तर मी तुम्हाला या दिवशी एक छोटासा उपाय सांगणार आहे. हा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य पूर्णपणे नाहीसं होणार आहे. आर्थिक संकट आहे, पैशासंबंधी सर्व समस्या दूर होणार आहे. पितृदोष असेल, ग्रहदोष असेल, हे पूर्णपणे नष्ट होईल. त्यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे हा आवर्जून करावा. तर उपाय काय आहे तर बघा, तुम्हाला या दिवशी एक चपाती बनवायची आहे सकाळी. तसंच ह्या दिवशी पुरणपोळी देखील केली जाते. जर तुमच्याकडून चपाती बनवणं शक्य नाही झालं तर तुम्ही पुरणपोळी देखील घेऊ शकता. या पुरणपोळीवर तुम्हाला थोडीशी चिमूटभर, अगदी चिमूटभर थोडीशी हळद घ्यायची आहे. एकदम चिमूटभर तूप टाकायचं आहे आणि तुम्हाला याच्यावर थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे आणि छोटासा एक गुळाचा खडा टाकायचा आहे. आणि हा जो नैवेद्य आहे हा तुम्हाला गोमातेला अर्पण करायचा आहे, गोमातेला खाऊ घालायचा आहे. तसेच गोमातेची दिवा लावून पूजा करायची आहे. हा उपाय जर तुम्ही 2 सप्टेंबरला केला तर तुमच्या जीवनातील पूर्ण संकट, पूर्ण जो पैशासंबंधीची समस्या आहे, पितृदोष असेल, तुम्हाला वैवाहिक अडचणी येत असेल काही, तर ह्या पूर्णपणे नष्ट होण्यास मदत होणार आहे. कारण हा जो दिवस आहे हा ह्या दिवशी सोमवार देखील आहे, तसेच श्रावणातला सोमवार आहे आणि पिठोरी अमावस्या देखील आहे, बैलपोळा आहे आणि या दिवसाचे महत्त्व खूप वाढले आहे. त्यामुळे खूप पॉवरफुल उपाय हा आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील कोणतीही अडचण असू द्या, ती हा उपाय केल्याने नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करावा. आणि चॅनलला जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.